खरंच सांगतो युट्यूब फॅमिली, या अनाच्या शपथनं ऑटोवाल्याचं जीवन एवढं अवघड आहे ना, एवढं अवघड आहे ना, तुम्हाला पुढे सांगतोच मी. फक्त मला दोन चार घास खाऊ द्या, कारण आता एवढा टाइम झाला ना की सगळेजण माझ्यासाठी थांबले जेवायचे, सगळेजण,
दीड वाजून गेला, पावणे दोन वाजले आता.
हा
पावणे दोन वाजेपर्यंत लेकरं पण राहिले जेवण करायचे.
सगळेच थांबले माझ्यासाठी जेवायचे. आत्ता आलो मी घरी, तर तुम्हाला सांगतोच मी काय झालं.
पप्पा.
त्याच्या नसतं हे पाय ना आता किती टायमावरच पंक्चर झालं ना.
अस- टटर टटर.
अशी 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 चालून राहिली, तुटलं हे डायरेक्ट. हे काय पंक्चर चालवलं की पुन्हा ठोके चालवलं की तुटलं समजून चाललं.
हा
समजलं?
चल चल.
तीनशे रुपयाचा फटका आहे तो चालून नाही.
माया मधात काही ना काही येते ना. मी चांगलं करायला गेलो माझ्या स्वतःच बी.
अरे हो ना, पण पहिले चेक करायचं ना टायर, त्या पुरं आपण दारातून पंक्चर मारलं चाललं.
गरम करने गया तो कांड हो गया.
नाही नाही.
झाला का दुरुस्त?
काहीच नाही. आता तुमच्या दोघांना ॲटो चालवायला भेटतच नाही.
पापड भाजून राहिली मी, तळून नाही राहिली बरं. हा तळून नाही राहिली, फक्त कढईत भाजून राहिली. आता थोडंसं तेल टाकून जेवणासंग म्हटलं पापड भाजा थोडेसे, जेवण करताना पाहिजे.
हे ऑटो आला आमचा. पाहो.
का हो? केला दुरुस्त आहे का मग? हा कशी मजा आली मग?
केला सकाळी आठ वाजतापासून आणून
हा आता काय साडेबारा तर वाजले फक्त.
फक्त असं असं आहे ना मग साडेबारा वाजले.
मग
हे घे बाबा टमाटर आणि सांबार आणला.
ऑटो घेऊन बाहेर काय जावा मग?
पनू हा ह्या बाई इथं भाजी पोळी ठेवली होती. आता पप्पा म्हणतात तिकडे जेवा लागते, चला या धरून लागाले सगळं. चला
थांबा, थांबा, इथं थांबा. चलो फटाफट फटाफट फटाफट.
चालते घे जेवायसाठी. इथं वाढून राहिली होती आता ताट, डबल इकडले तिकडे तिकडले इकडे न्यायला होता.
असंच असते ना मम्मी.
टीव्ही पाहायसाठी फक्त.
टीव्ही पाहायसाठी हो. ते काय मॅच चालू आहे वाटते है ना?
काय मम्मी, माया मागे लय काम.
काय चालू आहे?
डोरेमॉनचा पिक्चर आहे, पप्पाला आवडला तो पिक्चर.
चला घ्या बसा पटपट.
मम्मी, माया
लय वाजले काय ना, किती वाजले आता? दीड वाजला ना.
काम राहतात माया मागे. असं नको करू जो इकडलं तिकडं तिकडलं इकडं सामान काम राहतात.
पण्याचे केस काय खास लागेल आहेत पाय ना एकदा. वाव.
सोनू आज सुट्टी आहे ना सोनू भाऊ.
मला हे वाटते पण्याला फक्त पुढेच केस आहेत, मागं केसेस नाही पडेले.
सगळंच राहते.
चला आणा इकडं.
ए, राहू द्या भूताचा.
आणि कांदा गिंदा कापून आणले, भूक लागली आता. किती वाजले बाहेर?
अरे तो पिक्चरला आपण पाहायचा मम्मी तो
हा
कोणचा पिक्चर?
आपण पाहिला होता
कोणचा पाहिला होता आपण पिक्चर?
रात्री तो अं, तो जादू टोना करते.
पाच याच्यात आहे का?
हा हा पाहिला होता त्या दिवशी. काय आहे त्या पिक्चरचं ना? गोबी आणू का मग?
गोबी गोबी आणू का आहे का पिक्चर ना?
आणतो आणतो. गोबी आणा, कांदा आणा.
लाव रे बा तो गोबी आणू का पिक्चर. नाही ना बोल.
बस.
बस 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 बस.
टमाटरची चटणी पाहूनच खुश झाले वाटते तर मग.
पप्पा हे लाव आता मग जरासं तरी
घर घे सोनू प्रिया. ठीक आहे, प्राईस प्लेट गोबी पाहिजे होती तुम्हाला?
हम्म, हम्म.
गोबी आणू.
हम्म.
ये रोहिणी इकडनं बस माझ्या
कटिंग कधी चालला?
ठीक आहे.
हा उद्या चालता ना
त्या थैलीत दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत, त्या आणल्या.
आण.
मनोज मम्मी?
काय म्हटलं तुम्ही ना?
शेगाव जाऊ आपण उद्या, जाऊ आपण.
बाहुबली.
ट्युशनचं कोणीच नाही उद्या, तिकडे जाऊ, तिकडेच कटिंग करतो मी.
मामाच्या गावातच कटिंग करतो का? त्या त्या प- त्या माल्याजवळ मागच्या वेळेस केलती त्याच्याजवळ लयच खास केलती आहेत ना प्राईस कटिंग ती.
खरंच सांगतो युट्यूब फॅमिली, या अनाच्या शपथनं ऑटोवाल्यांचं जीवन एवढं अवघड आहे ना, एवढं अवघड आहे ना, तुम्हाला पुढे सांगतोच मी. फक्त मला दोन चार घास खाऊ द्या, कारण आता एवढा टाइम झाला ना की सगळेजण माझ्यासाठी थांबले जेवायचे, सगळेजण.
दीड वाजून गेला, पावणे दोन वाजले आता.
हा
पावणे दोन वाजेपर्यंत लेकरं पण राहिले जेवण करायचे.
सगळेच थांबले माझ्यासाठी जेवायचे ना. आत्ता आलो मी घरी, तर तुम्हाला सांगतोच मी काय झालं.
असं काही नाही की बुवा आम्ही नाश्ता गिस्ता केला सकाळी का काय, काहीच नाही. सकाळच्या चहावर लेकरं आतापर्यंत थांबले. नाश्ता करा म्हटलं लेकराले, नाश्ता नाही करत, काहीच नाही. पप्पा आल्यानंतरच जेवण करू. तर आता पावणे दोन वाजले. सकाळचं जेवण आम्ही पावणे दोन वाजता करून राहिलो. चला आता आम्ही जेवण करतो, जेवल्यानंतर बोलतो तुमच्याबरोबर काय झालं काय नाही सांगतो सविस्तर.
हो.
तर मित्रांनो, आता सध्याच आमचं जेवण झालं, तुमचं झालं का नाही सांगा. <clears throat> आज सकाळपासून माझ्यासोबत असं घडलं ना की सकाळी झोपेतून उठलो आणि कामावरची माणसं न्यायची होती, बाहेर आलो,
सकाळी साडेसहा सात वाजता तुमची दाजी कामावरली माणसं नेत असतात, है ना?
हां तर बाहेर आलो, बाहेर येऊन पाहतो ॲटोले कपडा मारायसाठीच आलो बाहेर, तर समोरचा चक्का पंक्चर. अरे बापरे, म्हटलं आता समोरचा चक्का पंक्चर झाला म्हटल्यावर आता काय करावं काय करावं, माणसाला टाईम होणार. प्रयासले उठवलं, चाक घेतला आणि टायर चेंज केलं. टायर चेंज केलं तर माणसाला घेऊन गेलो. ते माणसाला पोचून दिल्यानंतर ट्युशनचे लेकरं आहेत, आठ वाजता ते लेकरं सोडून दिले. सोडून दिल्याच्या नंतर टावर चौकाच्या समोर म्हणजे की आपल्या इथं अग्रसेन चौकात तिथं ॲटो पडला बंद.
पुरलं.
ॲटो बंद पडला. आपण मग ते एकदम पूर्ण समजा चार्जिंग असल्यामुळे पण एकदम चार्जिंग झिरो झाली. तर असं वाटलं की काय झालं, पिन काढली, वायर काढली, सर्व करून पाहिलं पण काही ॲटो चालू झाला नाही. मग ॲटो चालू झाला नाही तर आखरी लोटत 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 टावर चौकापर्यंत आलो. टावर चौकापर्यंत आल्यावर आखरी मग दम आला, थकलो, म्हटलं आता नाही लुटू शकत मी. <laughs> टावर चौकात आल्यानंतर प्रयासले कॉल केला घरी की यार म्हटलं प्रयास ॲटो बंद पडला, तू ये यार लुटायसाठी. कारण एवढं एवढं सकाळी कोणी नव्हतं, ओळखचं बी नव्हतं टोचन आणून करायसाठी, आणि म्हणजे गर्दी पण नव्हती, काहीच नाही, सकाळी सकाळी कोणी नाही राहत.
प्रयास घेऊन गेला. मग एवढ्या सकाळी सकाळी कुठं ॲटोची दुकानं चालू नसतात, है ना?
हां तरी पण हां तरी पण मग प्रयास आला, तिथं
पंचरची दुकानं सगळे सगळे दुकानं बंद. सात आठ वाजता कोणची दुकानं उघडतात?
तिथं थांबलो. तिथं थांबल्यावर प्रयास आला. प्रयास आणि मी आम्ही दोघांनी आणला ॲटो लुटत, जिथं बॅटरी चार्ज होते तिथं. मग त्या दुकानच्या समोर ॲटो उभा केला, दुकान बंद. मग बाजूच्याला विचारलं की म्हटलं दादा हे दुकान किती वाजेपर्यंत उघडेल? ते म्हणत होते अकरा वाजेपर्यंत उघडणार. म्हटलं अकरा, आता तर सव्वा आठच वाजले, अकरा वाजेपर्यंत इथं बसावं. म्हटलं आता काय करावं काय करावं.
तरी तुमची दाजी सकाळी मग प्रयासने ॲटो आणून दिला. कायची दुकानावर, काय म्हणतात ती, पंचर चार्जिंगची आहे ना, बॅटरी चार्ज करायची दुकानावर आणला ॲटो दोघांनी मिळून.
चार्ज चार्जिंग, ते बॅटरी चार्ज करतात ना तिथं, हां मेकॅनिकचं दुकान आहे.
आणि मग प्रयास आला घरी. तर तुमची दाजी सकाळी गेले ना साडेसहा सात वाजतापासून, तर दुपारी बारा वाजेपर्यंत तिथंच थांबले. बारा वाजता ॲटो म्हणजे ते बॅटरी झाली,
बॅटरी चार्ज झाली तिथं, छोटीवाली पाठीमागची बॅटरी असते, बॅटरी चार्ज केली.
मग साडेबारा वाजता घरी आले.
ते चार्ज केल्यानंतर फिट केली, फिट केल्यानंतर मग साडेबारा वाजेपर्यंत घरी आलो. साडेबारा वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर एवढं भूक लागली होती ना, एवढी भूक लागली ना की
कारण की रात्री बरोबर जेवण नव्हतं केलं ते ना. आणि माहिती आहे का, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ब ॲटोवाल्याचं जीवन काही एवढं सोपं नसते, काही नाही. मजुराचं जीवन म्हटलं ना लय अवघड असते, लय लय भारी जीवन असते. आणि त्यात पण लोक आता आम्ही काय स्ट्रगल केली आतापर्यंत, काय काय मेहनत केली, काय नाही केली, ह्या आमचं आम्हाला माहीत आहे.
हा.
कारण की आम्ही गावामध्ये होतो, आमच्या तिकडे गावामध्ये होतो, खेडेगावामध्ये राहत होतो. खेडेगावामध्ये म्हणजे मजुरी करणं, त्यावेळेस आमच्याजवळ ॲटो नव्हता, आमच्याजवळ ॲटो नव्हता का काही निंद्याला जाणं, वावरात निंद्याला जाणं, सोयाबीन सोंग्याला जाणं, हरभऱ्याला सोंग्याला जाणं, म्हणजे कापसाला जाणं, सगळे शेतातले कामं मजुरी करून, म्हणजे शेतकरी नाही, आम्ही शेतमजूर होतो त्यावेळेस पण, है ना, शेतकरी नव्हतो, शेतमजूर होतो.
सोयाबीन सोंगणं, निंदायला जाणं, हा बूट सोंगणं, तूर सोंगायला जाणं, सगळं हरभरा सोंगणं, सगळं सगळं सोंगणं, शेतातले सगळे काम मजूर करतो.
तर शेतातले कामधंदे करून आम्ही आमचं चॅनल चालवत होतो. त्यावेळेस पण म्हणजे दारामध्ये काही नळ नव्हता, हापशीचं पाणी भरणं, घरचे काम करणं, लेकरं लहान लहान लेकराचं सगळं सांभाळणं, लेकराला पाहणं, व्हिडिओ बनवणं, व्हिडिओ एडिट करून अपलोड करणं, म्हणजे प्रत्येक प्रत्येक गोष्टीत आम्हाला असं स्ट्रगल करायला लागले, भरपूर मेहनत करायला लागली.
स्ट्रगल करायचं काम पडलं.
एवढी मेहनत की आम्हाला स्वतः म्हणजे असं जेवण करायला पण सुट्टीचा दिवस जर असला, एखाद्या दिवशी शेतातले कामधंदे नाही आहेत, आता नोकरीवर तर नाहीच ना, शेतातले कामं नाही, एखाद्या दिवशी शेतातले कामधंदे नाही आहेत, काही नाही, मग त्या दिवशी आम्ही मोठी स्टोरी वगैरे बनवायचं. तर सकाळपासून आम्ही संध्याकाळपर्यंत स्टोरी बनवणं, काही ग्रुप बनवणं, लोकांना समजून सांगणं, ते बरोबर बनवून घेणं. तर त्याच्यामध्ये कधी कधी संध्याकाळी पाच वाजत, साडेपाच वाजत तरी आम्ही साडेपाच वाजेपर्यंत आमच्या पोटात घास नाही राहायचा.
झाकट पडेपर्यंत, झाकट पडेपर्यंत हा, वगैरे जेवण करायचं आम्हाला तेवढं करून घ्यावंच लागत होतं, कारण परिस्थिती
हो, कारण की दुसऱ्या दिवशी परत म्हणजे वावरात म्हणा, शेतात म्हणा, कामधंद्याला जावं लागे.
जावंच लागत होतं.
ते नाही तर लेकराची शाळा समजून ये की बा आता उद्या पोराची शाळा आहे, सोमवार आहे, आजचा रविवार दिवस आहे, आजच एकच दिवस आहे आणि एकच दिवसात आपल्याला स्टोरी कंप्लीट झालीच पाहिजे. मग उन्हाळ्यातले दिवस असो, उन्हाळा कडकड उन्हाळा किती असला ना, कडक ऊन तरी कडक उन्हात आम्ही
मोबाईल गरम होत आहे, टेम्परेचरनं एवढा गरम होत होता की अर्धा अर्धा तास थांबणं पडे की मोबाईल कॅमेरा थोडा थंड झाला पाहिजे.
किती वेळा तर असं झालं की आम्ही स्टोरी पुरी कंप्लीट केली ना, आमचा फोन गरम झाला उन्हानं की स्टोरी उडून जात जाय, है ना.
हो, खरंच व्हिडिओज दिसे नाही.
दोन चार वेळा असं झालं आमच्याबरोबर की रडली मी त्याच्यावर की एवढी मेहनत केली, उन्हात अनात व्हिडिओ बनवले, जेवण नाही केलं, चार वाजले, पाच वाजले, सकाळचे चहावर आणि पूर्ण स्टोरी उडून गेली, मोबाईलातले व्हिडिओ उडले. लय वेळा आमच्याबरोबर असं झालं. आणि आता एवढं करून आम्ही म्हणजे आता पेमेंट वगैरे सगळं काही पद्धतशीर चांगलं चालू झालं. मग आता आम्ही व्हिडिओ बनवतो तरी पण लोकांचं आम्हाला कमेंट येतात, जसं की काही काही लोक कसे असतात ना की ते फेक I D करतात तयार आणि फेक I डीवरून आपल्याला प्रश्न करतात, कमेंट करतात.
कमेंट करतात, कमेंट करतात, विचारतात,
फेक I डीवरून आपल्याला कमेंट करतात, म्हणतात की बुवा तुम्हाला काही कामधंदे नाही आहेत का, तुम्ही फक्त लाईव्हमध्ये राहता, व्हिडिओज बनवता, तर कामधंदे नाही आहेत का. अरे भाऊ, आम्ही काय काय स्ट्रगल केले, काय काय मेहनत केली हे आम्हाला माहीत आहे, आमच्या लेकराला माहीत आहे की आम्ही किती मेहनत करून
व्हिडिओ बनवतो
व्हिडिओ बनवले ना. आता पण तेच काम चालू आहे.
बनवतो बनवतो व्हिडिओ किती पण एका टाइमला जेवण दूर ठेवतो पण व्हिडिओ बनवतो, नंतर जेवण करतो पहिले व्हिडिओ बनवून घेतल्यानंतर मग जेवण करतो, पण तरी पहिले व्हिडिओला टाइम देतो.
हां, आणि आणि त्याच्यात आम्हाला
तुम्हाला काही वाटो, तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तेही कमेंट करून सांगा, नाही चांगलं वाटत असेल तेही कमेंट करून सांगा.
आणि तरी पण आम्हाला आणखीन काही लोकांचे प्रश्न असे राहतात की बा तुमचं चॅनल तर इथल्या वर्षापासूनच चालू केलं तुम्ही आणि एवढ्या वर्षापासूनचं चॅनल चालू केल्यावरही तुम्ही एवढे मागं कसे आहात का? तुमचं चॅनल अजून पण एवढं म्हणजे मागून येऊन यूट्यूबवर काही पुढं गेले आणि तुम्ही एवढे मागं काहून? तर आमची गोष्ट अशी झाली की आम्ही ज्यावेळेस गावात राहत होतो, गावातून म्हणजे व्हिडिओ बनवत होतो ना, त्यावेळेस म्हणजे आमच्याजवळ कोणची सोय सुविधा उपलब्ध अजिबात नव्हती.
काहीच नाही.
सध्याच्या टायमात पण नाही आहे, सध्याच्या टायमात पण नव्हती नाही आणि पहिले पण नव्हती. तर मग आम्हाला वावरात कामाधंद्याला जाणं, सकाळी सोयाबीन सोंगायला गेलो तर सहा वाजताच जाणं घरून, साडेसहा वाजता जाणं, घरचं सगळं करून तिकडनं आलं की उशिरा थकून आलं की घरचे पाणी भरणं, विहिरीचं हात हापशीचं पाणी भरणं, लेकरायचं करणं, भांडे धुणं, पाणी जे राहिले ते कामं करणं, त्याच्यानंतर कधी व्हिडिओ बनवणं होत जात, कधी नाही होत जात.
हापशीचं पाणी
आणि आमचा टाईम असा, आम्हाला खरोखर यूट्यूबने एवढा सपोर्ट केला आणि त्यावेळेस पण की यूट्यूबनं आमचे व्हिडिओ मिलियनमध्ये नेले.
खरंच मिलियन
पण व्हिडिओ मिलियनमध्ये नेले म्हणजे तेव्हाच्या तेव्हाच पेमेंट काही चालू होत नसते. पण आम्हाला होती गरज मजुरीची, कारण की धावू त्यावेळेस खाऊ अशी आमची कंडिशन होती. मग आम्ही मजुरीवर जास्त लक्ष दिलं, म्हणजे व्हिडिओवर तर लक्ष द्यायचं पण जसं पाहिजे तसं.
कमीत कमी. हा, म्हणजे कसं की बा आता आपल्याला उद्या कामाला जावं लागते, मग आज राहू द्या व्हिडिओ, उद्याची तयारी कामाची करा. कारण सकाळी सहा वाजता वावरात टच व्हावं लागेल.
हां.
सोयाबीन सोंग्याचं आता तुम्हाला माहीत आहे की सकाळी पार्टीत जाणं, सोयाबीन सोंगणं आणि सोंगल्यानंतर घरी येणं.
आणि ज्यावेळेस सोयाबीन सोंगण्याचं सीझन चालू होते त्यावेळेस आमचे व्हिडिओ झाले पॉप्युलर, मिलियनमध्ये गेले. तुम्ही जाऊन पहा आमच्या कॉमे म्हणजे कॉमेडियन नाही, रोशनी अँड हरीश या चॅनलवर मिलियनमध्ये व्हिडिओ गेले आणि ते पण सोयाबीन सोंगण्याच्या वेळेस.
हां, रोशनी नाही
आणि त्यावेळेस आम्ही वावर घेतले होते, म्हणजे लोकांची वावर घेत असतात ना सोंगण्यासाठी, उधळ्यात भागीन झालो, मग त्यावेळेस आपण घरी राहू शकत नाही भागीन झाल्यानंतर. असं करून आमच्या पुढे म्हणजे काही ना काही काही ना काही अडथळे आले, या झालं, प्रॉब्लेम आले, त्यामुळे आमचं चॅनल मागं राहिलं.
अडथळे आले, प्रॉब्लेम आले, राहील
पण आता आम्ही भरपूर स्ट्रगल करून राहिलो, खूप मेहनत केली, आता पण करून राहिलो आणि पुढे पण मेहनत करतच राहू, एनी टाईम मेहनत करत राहू.
करतच राहणार टाईम. हां,
फक्त तुमचं सगळ्याचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सगळ्याच्या सपोर्टची गरज आहे, तर तुम्ही सगळेजण सपोर्ट करा प्लीज.
सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा,
यूट्यूब फॅमिली, ऑटोवाल्या भाऊला, <laughs> ऑटोवाल्याच्या बायकोले, लेकरायले सगळे सपोर्ट करा. आम्ही डेली कंटेंट बनवत राहू आणि डेली तुम्हा तुमचं काय म्हणतात मनोरंजन करत राहू, हां हसत राहू तुम्हाला शेवटपर्यंत.
मनोरंजन करत राहू
तुम्ही फक्त हसत राहा आणि एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब सर्वात आधी करा चॅनल नवीन असेल.
आणि कमेंट करत राहा. म्हणजे कमेंट तुम्ही जर केली तर आम्हाला असं वाटतं की नाही आपले व्हिडिओ यांना वा-, कोणाकोणाला आवडतात, कोणाला नाही आवडत. अशी पण म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा, नाही आवडला तरी बी कमेंट करा. म्हणजे तेवढंच आम्हाला असं वाटणार की आपल्याला काहीतरी बदल करावं लागते का काय असं.
हां, की व्हिडिओत असा बदल करा का तसा बदल करा आम्ही. हम्म, चला तर बाया, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
चला.